दशक पहिला, समास सातवा, कवीश्वर स्तवन. श्री गुरुभ्यो नमः. आता कविश्रेष्ठांना नमन करूया. कवी हे शब्द जगताचे धणी किंवा वेदावतारी भगवंतच आहेत, अथवा कवीश्वर हे विद्येचे माहेरच, सर्व कलांचा प्राण आणि विविध शब्दांचे मंदिरच होत. कवी म्हणजे धर्मादी पुरुषार्थाची श्रीमंती, परमेश्वराचा महिमा असून उत्तम कीर्ती प्राप्त करून घेण्यासाठीच त्यांचा जन्म झालेला आहे. किंवा कवीश्वर म्हणजे शब्दरत्नांचा सागर, मुक्तांचे मुक्ती सरोवर असे वाटते. बुद्धीचे भांडार होऊनच त्यांनी जन्म घेतला आहे. कवी म्हणजे अध्यात्म ग्रंथाची खान, बोलका चिंतामणी आणि श्रोत्यांना पावलेली कामधेनूच आहेत. कविवर म्हणजे कल्पनांचा कल्पवृक्ष, मुक्तीचे मुख्य आश्रय असल्यामुळेच सायुज्य मुक्ती पसरलेली आहे. अथवा कवी म्हणजे पराचे सार्थक्य, योगी यांचा गुप्त मार्ग असून सर्व ज्ञानी पुरुषांचा परमार्थ त्यांच्याच रूपाने मूर्त स्वरूप पावला आहे. कवी पुंगव हे निरुपाधिक वस्तूची ओळख, निर्गुणाची जाणीव आणि अनिर्वचनीय मायेचे रक्षणकर्ता झाले आहेत. एवढेच नव्हे तर ते वेदांताचा अंतर्गत अभिप्राय, परमेश्वराचा अलभ्य लाभ असून खरे ज्ञान कवींच्या रूपाने सुलभ साध्य झाले आहे असे म्हणायला हरकत नाही. कवीश्वर म्हणजे मुमुक्षांचा दृष्टीदाता, साधकांचे साधन आणि सिद्धांचे निश्चयाचे समाधान आहेत. कवी हे स्वधर्माचे आधार, मनावर ताबा मिळवणारे, धार्मिकांच्या विनयाचे प्रसार करते आहेत. कवी म्हणजे वैराग्याचे रक्षक, भक्तांचे अलंकार, सर्व स्वधर्म रक्षण करते आहेत. कवी हे प्रेमळ भक्तांची प्रेमस्थिती, ध्यानकर्त्यांची ध्यानमूर्ती, सर्व ठिकाणी पसरलेल्या उपासकांची विशाल कीर्तीही आहेत. कवी हे अनेक साधनांचे मूळ, विविध प्रयत्नांचे फल असून त्यांच्या अनुग्रहानेच सर्व कार्य सिद्धीस जातात. प्रथम कवींची मनोहर वाणी असेल तरच श्रवण करतेवेळी रस ओसांडून वाहतो. कवीमुळेच नवीन कवित्वाला बुद्धीत प्रकाश पडतो. कवी हे पंडितांची योग्यता, शक्तिवंतांची शक्ती, शहाण्यांचा शहाणपण आहेत. कवी हे काव्यांची रचना, अनेक चाल, मुद्रा, छंद यांचा कर्ता आहेत. पद प्रसाराबरोबर गद्य पद्य विभागांचे निर्माण करते आहेत. अधिक ते काय, कवी हे जगाचे अलंकार, लक्ष्मीचा शृंगार आणि सर्व सिद्धीची सत्यता आहेत. कवी हे सभेची शोभा, ऐश्वर्याचे भूषण, सर्व सुखांचा रक्षण करता आहेत. कवी हेच देवदेवांच्या रूपाचे निर्माण करते असून ऋषीश्वरांचे श्रेष्ठत्व निर्माण करणारे आहेत. शास्त्रांच्या शक्तीचे महत्त्व वर्णन करणारे आहेत. कवीचे काम चालू नसते तर जगाच्या उद्धाराचा मार्ग कोठे मिळाला असता? म्हणून कवी हे जगाचे आधारस्तंभ आहेत असे म्हणायला हवे. सर्व विद्येचे जे ज्ञान ते काम कविश्रेष्ठाशिवाय कोणी करूच शकणार नाही. कवी आहेत म्हणून पूर्ण ज्ञान होते. पूर्वी वाल्मिकी, व्यास इत्यादी असंख्य कविवर्य होते, म्हणूनच सर्वांना पूर्ण विचार उपलब्ध झाले आहेत. आधी काव्यांची रचना झाली असल्यामुळेच शास्त्रांचा अभ्यास करणे साध्य होऊन पांडितांना अत्यंत योग्यता प्राप्त झाली आहे. असो, पूर्वी असे मोठमोठे कविश्रेष्ठ होते, आताही आहेत आणि पुढेही होतील. त्या सर्वांना माझे नमन असो. कवी म्हणजे शहाणपणाची मूर्तीच किंवा साक्षात देवगुरु गुरुचे बृहस्पतीच होत. ईश्वर प्रणित वेदांना ही कवीच्या मुलाखा मुखातूनच यावे असे वाटते. कवींनी परोपकारासाठी अनेक प्रमेय मांडून प्रतिपादन करून शेवटी निसंशय पूर्ण सिद्धांत सांगितला आहे. यांच्या रूपाने अमृताचे मेघ बरसत आहेत किंवा नवरसांचा प्रवाहच वाहत आहे अथवा अपरिमित सुख सरोवर ओसांडून वाहत आहे की काय तेच समजे समजेनासे झाले आहे. किंवा हे जणू काही वस्तुजात विचार प्रफुल्लित ज्ञान संपत्तीचे भांडारच मानव रूपाने प्रकट झाले आहेत की काय हे सांगता येत नाही. की हे सर्व वस्तूंना पुरून उरणारी आदिशक्तीचा ठेव आहे की काय हेच कळेना. जनतेला पूर्व पुण्याईने यांचा लाभ होतो अथवा जगातील सर्व मानवांना उपभोग घेण्यासाठी शाश्वत आनंदपूर्ण सुख नौकाच आली आहे की काय असे म्हणायला हवे. किंवा निरुपाधिक ब्रह्माची श्रीमंती वा विराट पुरुषाची योग शक्ती अथवा फलद्रूप झालेले भक्तिफल आहेत की काय हेच कळेना. कवी म्हणजे आकाशापेक्षाही विस्तीर्ण असलेली ईश्वरी कीर्तीच असे म्हणायला हवे. त्यांची काव्यरचना जगत रचनेपेक्षाही गहन आहे. आता हे विचार राहू देत. जगाला आधार असलेल्या कवीश्वरांना माझे साष्टांग नमस्कार. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे प्रथम दशके कवीश्वरस्तवनं नाम सप्तमः समासः.